मस्त अशा मिरच्या भजी. तर चला बघूया कशी बनवल्यात हा मिरची भजी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरची पकोडा, मिरची भजी. तर बघा मस्त अशा लांबकुळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. मिरच्या काय करूया आपण, पहिलं कट करून घेऊया. जास्त लांबड्या आहेत मिरच्या, एका मिरचीत दोन मिरच्या करायच्या आहेत त्या. आता हे जास्तच मोठे म्हणून याच्यात तीन करते. तर सगळ्या मिरच्या अशा कापून घेऊया. मोठी घेतल्या, त्याच्यात टाकूया दो दोन कप बेसन, तांदळाचं पीठ अर्धी वाटी हे घेतलंय बघा, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद, एक चमचाभर लाल तिखट घेतलाय. हातावर हातावर असा घासून टाकायचा. मिक्स करून घेऊया असं पिठाला पहिलं. थोडं थोडं पाणी ओतून पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. गाठी अजिबात ठेवायच्या नाही त्या, सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या. छान असं मिक्स करून घेतलंय, बघू शकताय. आता ह्याच्यात टाकायचं थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतल्या, त्याला मिक्स करून घेऊया. बघा खायचा सोडा घेतलाय, ते बी ह्याच्यात टाकूया आणि त्याला बी मिक्स करूया. पीठ जास्त पातळ नाही करायचं, छान मिक्स करूया. पीठ बघा मस्त असं कालवून मिक्स करून घेतलेलं आहे आणि साईडला तेल बी ठेवलेलं आहे. आता हे काढून घेऊया. एकदा हाताने असं छान मिक्स करूया. आता तेल बी ठेवलंय साईडला, मिरच्या बी तयार आहेत आपल्या. अशा मिरच्या घ्यायच्या एक एक. जास्त पीठ पातळ नाही, बघू शकताय तुम्ही. आता तेल बी चांगलं गरम झालंय, भजे सोडून घेऊया. असे बुडवायचे.
आता भज्यांना फिरवून घेऊया. किती तेलात मारतात तेवढेच भजी सोडायचे. तेल चांगलं तापलं की नाही भजी लगेच छान होतात आपले. बघा छान तळले गेलेले आहेत, काढून घेऊया एका प्लेट आता. बघा असं पिठात मिक्स करून घ्यायचं आणि असं सोडायचं भजी. मिरच्याच्या भजीला जास्त पातळ पीठ करू नका. तळल्यात भजी काढून घेऊया आणि सगळं भजी असेच बनवून घेते. किती छान झालेत बघा. तर बघा मिरची भजी बनवून रेडी आहेत आणि किती मस्त झालेत बघू शकताय तुम्ही. आणि सोबतच कांदा घ्यायचा खायला आणि एक वाटी चहा घ्यायचा, मस्त लागतं भजी खाऊन बघा असं आणि करून बी बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.